कोव्हाळ्याचा पेठा आपण नेहमीच बनवतो, पण आज मी येथे कच्च्या पपईपासून पेठा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हा जो पेठा आहे तो चवीला खूपच छान लागतो आणि त्याचसोबत करायलाही खूप सोपा आहे. आवाज तर तुम्ही ऐकलाच, वरतून खुसखुशीत आणि आतून अगदी रसरशीत असा हा पेठा होतो. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचं. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे.
येथे मी घरच्या पपईच्या झाडाची कच्ची पपई घेतली आहे. पपई घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्या, त्याची साल काढा. मग किती पेठा बनवायचा त्या हिशोबाने पपई घ्या. मी येथे अर्धाच पपईचा पेठा बनवणार आहे, त्यामुळे मी येथे अर्धी पपई घेतली आहे.
साल काढल्यानंतर त्यामध्ये बिया असतील तर बिया काढून टाका आणि बियाच्या खाली जो मऊ असा भाग असतो तो सुद्धा काढायचा आहे. पेठा बनवण्यासाठी जेव्हा आपण कच्ची पपई घेतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरीच्या साहाय्याने कट करताना थोडासा जडपणा जाणवायला हवा. पपईचे आपण तुकडे करून घेणार आहोत. तुकडे करताना फार मोठे नको आणि फार बारीकही नको, मध्यम आकाराचे तुकडे करायचे आहेत. या पपईच्या तुकड्यांना आपण सगळीकडून व्यवस्थित टोचे मारून घेणार आहोत. त्याचं कारण असं, जेव्हा आपण हे तुकडे पाकामध्ये टाकू तेव्हा आतपर्यंत पाक जायला हवा, त्यासाठी या पद्धतीने टोचे मारून घ्यायचे आहेत. एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी टाका. या पाण्यामध्ये हरभऱ्याच्या डाळी इतका चुना टाकायचा आहे. हा चुना पाण्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्या. सगळे पपईचे तुकडे आपण चुन्याच्या पाण्यामध्ये टाकूयात. असं का करायचं, जेव्हा चुन्याच्या पाण्यामध्ये पपईचे तुकडे आपण टाकतो तेव्हा त्याच्या आतमध्ये एक पोकळ जागा तयार होते आणि रंगही सुरेख येतो. जर तुमच्याकडे वेळ असेल तर चुन्याच्या पाण्यामध्ये हे तुकडे रात्रभरासाठी ठेवून द्या आणि जर लागलीच पेठा बनवायचा असेल तर तीन तासासाठी झाकून बाजूला ठेवून द्या. तीन तासानंतर आपण झाकण काढले, फोडी व्यवस्थित भिजल्या गेल्यात. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित चोळून स्वच्छ या फोडी धुवून घ्यायच्यात, पण त्याआधी चुन्याचं पाणी सगळं काढून टाका. चुन्याचं पाणी काढून टाकल्यानंतर स्वच्छ पाण्याने या पपईच्या फोडी दोन तीन वेळा धुवून घ्या. या ज्या फोडी आहेत त्या कॉटनच्या कपड्यावरती पसरून टाका, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. जाड बुडाची कढई घ्यायची आहे, यामध्ये दीड वाटी साखर टाका आणि अर्धी वाटी पाणी टाका. या साखरेचा आपल्याला एक तारेचा पाक करून घ्यायचा आहे.
हळूहळू साखर पूर्ण पाण्यामध्ये विरघळल्या जाते आणि मस्त असा एक तारेचा पाक तयार होतो. कारण जितका घट्ट पाक असेल तितका पेठा छान होतो. एक तारेचा पाक तयार आहे. आता यामध्ये आपण ज्या पपईच्या फोडी करून ठेवलेल्या आहेत त्या टाकूयात. सगळ्या पपईच्या फोडी टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्या. पपईच्या फोडी टाकल्यावर त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालंय, बघू शकता तुम्ही. हळूहळू पाक घट्ट व्हायला सुरुवात होते आणि एकदम कडक असा पाक होईपर्यंत आपल्याला सतत ढवळत राहायचे. हे सगळं मंद आचेवरती करा, नाहीतर मग बुडाला चिटकायची शक्यता आहे. हा तयार पेठा जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर दहा बारा दिवस फ्रीजच्या बाहेर सहज टिकतो. हळूहळू पाक घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि पपई हे फळ बाराही महिने मिळतं, त्यामुळे तुम्ही या पद्धतीची रेसिपी नक्कीच करून बघा. पाक अगदीच घट्ट झालाय, हळूहळू त्याला कोरडेपणा यायला सुरुवात झालेली आहे. यावेळी काय करायचं, हलक्या हाताने एकत्र करा, नाहीतर मग पपईचे तुकडे पडतील. पाक चांगलाच घट्ट झालाय, आपला पेठा तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदीच मस्त असा हा कच्च्या पपईचा पेठा तयार आहे. रेसिपी तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा. कशी वाटली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. धन्यवाद.